नाशिक सातपूर गोळीबार प्रकरणातील आरोपी शुभम निकम अटकेत. सातारा महिलांच्या संरक्षणाची वेळ येते तेव्हा मुख्यमंत्री हात वर करतात, प्रणिती शिंदे. यवतमाळ संजय राऊत आमच्या तुकड्यावर पाळलेला माणूस आहे, गुलाबराव पाटील. अमरावती अठ्ठावीस तारखेला सरकारच्या बैठकीचं निमंत्रण, जायचं की नाही उद्या ठरवू, बच्चू कडू. नागपूर फलटण प्रकरणात कठोर कारवाई केली जाईल, चंद्रशेखर बावनकुळे. मुंबई फलटण प्रकरणात एसआयटी चौकशी करा, करुणा मुंडे. सातारा महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरण, गोपाल बदने अखेर पोलिसांच्या स्वाधीन. छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक नावाला केंद्राची मंजुरी. बीड पंकजा मुंडेंनी मनोज जरांगेंसमोर मैत्रीचा हात पुढे केला. मुंबई रवींद्र धंगेकर अन्यायाविरोधात लढणारा कार्यकर्ता, एकनाथ शिंदे.